मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. होई है वही जो राम रचि राखा, को कर तरक बढ़ावे साखा. सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
आज अयोध्येमध्ये जो कार्यक्रम आयोजित केला होता की रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा, त्याला अक्षदा अर्पण करण्याची वेळ होती 12:20 ते 28. या वेळेमध्ये आज अयोध्येमध्ये जो कार्यक्रम झाला त्या निमित्ताने शनिवार पेठेतील श्रीराम मंदिर, या मंदिराची खासियत अशी आहे, गेली 200 वर्षाचं पुराण मंदिर आहे हे. या मंदिरामध्ये ह्या शहा कुटुंबियांचं हे मंदिर होतं आणि आता त्यांनी सर्वांच्यासाठी हे मंदिर खुलं केलेलं आहे. या राम भक्तांना याच्या आम्ही पहिल्यापासून हरिनाम सप्ताह, त्याच्यानंतर चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे पाडव्याला रामनवमी नवरात्र उत्सव चालू व्हायचा, तो रामनवमी रामजन्म दिनांकापर्यंत म्हणजे रामनवमी म्हणतो आपण, तो विधी गेली अनेक वर्ष हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. मी स्वतः आणि आमचे कार्यकर्ते मंडळाचे हे सगळेजण गेली 2001 ते आज 2023 जवळ 25 वर्ष हा विधी आम्ही ह्या मंदिरामध्ये करत आलेलो आहे. प्रतिपदेचा पाडव्याचं ध्वजारोहण झालं, पाडव्याची गुढी उभारली की आम्ही त्यानंतर 9 दिवस धार्मिक कार्यक्रम, रामायण आख्यान असेल, कीर्तन असेल, पठण असेल, भजन असेल, विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आजपर्यंत घेत आलो होतो. आज याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आहे. आज आता नाव कोणाकोणाचं घ्यायचं, तर या सगळे तरुण पिढी, आम्ही मंडळाचे कार्यकर्ते आहेत, हिंदू एकताचे कार्यकर्ते आहेत, या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आज मोठा लाभ, काही संघाचेही कार्यकर्ते इथं सहभागी झाले आहेत. आवर्जून सांगतो की या सगळ्यांच्या एकीमुळे आपल्या सनातन हिंदू धर्म हे आपले जे रूढी परंपरा ज्या चालू आहेत त्या अक्षय पुढं. आणि आता महत्त्वाचं म्हणजे या युवा पिढीनं, तरुणांनी त्याच्यात सहभाग घेण्याचं मनानं ठरवलं आहे, ही एक आपल्याला गौरवाची बाब वाटते. कालपासून आम्ही हा रामलल्लेच्या मूर्तीचा अयोध्येत कार्यक्रम चालला आहे. काल सातारा शहरामध्ये भव्य मोठी राम रॅली निघाली. त्या रॅलीमध्ये सुद्धा या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हिरिरीने सहभाग घेऊन ते रॅली पार पाडली. आज हा धार्मिक कार्यक्रम सकाळी 8:30 या राम मंदिरामध्ये ध्वजारोहण झालं. त्याच्यानंतर संकल्पपूजन, त्यानंतर गणेश पूजन, राम याग असे आणि त्याच्यानंतर यज्ञ, होम, हवन, रामाचा अभिषेक हे विविध कार्यक्रम आज केले. आता एक नंतर पूजा आरती संपल्यानंतर मंत्रपुष्पांजली झाली आणि प्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेतला. आज या राम मंदिरामध्ये सांगायचं एक अवश्य असं वाटतं, राम अयोध्येतून आलेला जो प्रसाद होता तो आज या राम भक्तांना इथं आम्हाला देण्याची वाटण्याची संधी मिळाली आणि या मुलांनी सहभाग घेऊन जो प्रसाद तयार केला आहे, अयोध्येचा प्रसाद आणि अक्षदा अर्पण करण्याची संधी मिळाली. याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आहे. नाव घेण्यासारखी मंडळी 4-2 जणांचं नाव घ्यावं असं काही नाही. आमचे सागर पावशे असतील, विजय फडके असतील, सुभाष मोरे असतील, राहुल पाटील असतील, परदेशी कुटुंब असेल, किशोर दाभाडे आहेत, नवमहाराष्ट्र मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आमचे शाणे असतील, ह्या सर्वांनी राजेंद्र शेडग्यांचं महत्त्वाचं योगदान आहे की सगळ्या कार्यक्रमाचं शूटिंग त्यांनी केलं आहे. आणि आज महेश मारकाना सुद्धा आम्ही ह्या निमित्तानं मोरे सरांनी आजच्या ह्या कार्यक्रमाचे जी चित्रफीत केलेली आहे त्यांनाही मी मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो. असंच ह्या राम मंदिरामध्ये येण्याची सवय सगळ्यांना लागावी हा कार्यक्रम असा आम्ही आयोजित केलेला आहे. त्याला आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभलं. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
हर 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 जय भवानी, श्री रामचंद्र की.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम.
रामभक्तांचं हार्दिक स्वागत. 500 वर्षाच्या मोठ्या कालखंडानंतर भारत वर्षातल्या सर्व हिंदूंचं स्वप्न आज साकार झालं आहे. अयोध्येमध्ये प्रभू रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. यासाठी हजारो लढाया झाल्या, हजारो कारसेवकांचे बळी गेले आणि त्या कारसेवकांच्या बळी जाण्यानं हिंदू समाजानं जी प्रेरणा घेऊन हे आज काम केलेलं आहे, त्यासाठी भारतातल्या सर्व रामभक्तांना शुभेच्छा. जय श्रीराम.
आज अयोध्येमध्ये श्री रामलल्ला यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा कार्यक्रम 12:38 झालेला आहे. तसेच हे 200 वर्षापूर्वीचं श्रीराम मंदिर असून इथं प्रत्येक वर्षी रामनवमीला विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. तसेच आज सकाळपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यात नव महाराष्ट्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच मोरे, पोपटराव मोरे साहेब, फडके साहेब, किशोर दाभाडे, शहा कुटुंब, परत सुनील परदेशी, तसंच सर्व मंडळाचे कार्यकर्ते हिरिरीने आज भाग घेऊन इथं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि आज सकाळपासून मूर्तीची आरती सोहळा वगैरे मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि कार्यक्रम दिवसभर चालू आहेत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
माझं नाव योगेश डोंगरी. थोडं एक प्रत्येकाला एक वेगळा छंद असतो, तसं मला एक कविता करायची छंद आहे. आज सकाळीच प्रभू श्री राम प्रतिष्ठापना निमित्त एक मी 4 ओळी लिहिल्या आहेत, ते मी सादर करतो आहे. अयोध्येत आले राम दिवाळी घरोघरी, अयोध्येत आले राम दिवाळी घरोघरी, श्रीरामाच्या स्वागताला रंगावली दारोदारी. उंबरट्यावर पंत्या उत्साह मनोमनी, उंबरट्यावर पंत्या उत्साह मनोमनी, उंचीवरचा आकाश दिवा डौलदार आज खरोखरी. घराघरावर भगवा विजयाची बरोबरी, घराघरावर भगवा भगवा विजयाची बरोबरी, आनंदोत्सव चराचरात दुमदुमे माळोमाळी.
आल्या दोन दिवाळी खूप खूप वर्षांनी, आल्या दोन दिवाळी खूप खूप वर्षांनी, श्रीरामाच्या पदस्पर्शांनी पावन झाली भारतभूमी, पावन झाली भारतभूमी. जय श्रीराम.
मी डॉक्टर अजय अनंत साठे. आजचा दिवस 22 जानेवारी हा अतिशय ऐतिहासिक दिवस म्हणायला लागेल, कारण आजच्या दिवशी अयोध्येमध्ये पुन्हा एकदा प्रभू रामचंद्र विराजमान झालेले आहेत. आजची प्राणप्रतिष्ठा देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते नुकतीच पार पडली आणि 500 वर्षापूर्वीची या मंदिराला आणि अयोध्येतल्या संघर्षाला 500 वर्षापूर्वीची परंपरा आहे. आज तो ऐतिहासिक दिवस साकारला आहे, याबद्दल सर्व हिंदू धर्मियांना, सर्वांना आणि सर्व रामभक्तांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि असंच आपण सर्व हिंदूंनी संघटित राहून त्याप्रमाणे पुढेही कार्यरत राहूया, एकमेकाशी घट्ट बांधून राहूया, एवढीच सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम.